आपल्या यूट्यूबच्या एका नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये जसं तुम्ही बघू शकता, मी आला किसन नगरला गणपती बाप्पाला राहिले अवघे चार पाच दिवस आणि त्यानिमित्त आता विकेंडला गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे मोठ्या मंडळांचं. तर हजुरी मैदानला किसन नगरला कुठचे गणपती बाप्पा रेडी आहेत ते आपण बघूया. मस्त एक्साइटिंग व्हिडिओ मंडळी, आपल्या चॅनल आत्ताच लाईक करून घ्या. बोला गणपती बाप्पा मोरया आणि कमेंट करायला विसरू नका. यापुढे आपण धमाकेदार गणपती बाप्पाचं आगमन कसं काय होतं तो सोहळा या व्हिडिओमध्ये बघणार आहे. सबस्क्राईब करा. नमस्कार दादा.
नमस्कार, कसे आहात?
एकदम मस्त धमाल आणि गणपतीचं बघूनच खरंच तुमच्या कलेचा काय आहे स्टँडर्ड ते दिसतोच आहे. दादा, आपल्या किती गणपतीचं आगमन आ- झालेलं आहे अजून?
आतापर्यंत अठ्ठावीस गणपती होते आपल्याकडे मोठे.
टोटल?
त्यामधून टोटल त्यामधून पकडा एक पंधरा एक गणपती गेलेले आहेत.
अच्छा, हां.
ते उल्हासनगरपासून, कल्याणपासून घेऊन ऑल ओव्हर बॉम्बेला गेलेले आहेत.
अच्छा.
म्हणून सगळ्यात मोठा गणपती आपला उल्हासनगर विघ्नहर्ता होता, तो तुम्ही बघितलाच असेल.
बरोबर.
तीस फुटाचा होता तो. आणि बाकी पण सगळे आपले गणपती गेलेले आहेत.
करेक्ट. ओके.
आता एंडिंगचा फेज चालू आहे.
अच्छा, अजून तरी किती मूर्ती आहेत आता मी बघतो, अजून एक दहा बारा असतील.
हा, दहा ते बारा अजून आहेत मूर्त्या.
ओके. काही दिवसापूर्वी पावसाने एकदम थैमान घातला होता तीन चार दिवसापूर्वी, तर काय म्हणजे कसं काय तुम्ही त्याच्यातून या संकटातून बाहेर आला?
भरपूर भरपूर. पूर्ण ताडपत्री उडाली, आता पण तुम्ही बघू शकता.
अच्छा.
सगळं मूर्त्यांवर पाणी बिणी आलेलं.
ओके.
काम करायला जमत नव्हतं, चिखल झालेला कारखान्यामध्ये.
अच्छा, पण त्याच्यामधून सुद्धा तुम्ही सावरून या विघ्नहर्तांचे विघ्न हरून त्याने शेवटी आप- तुमच्याकडून त्यांची सेवा करून घेतली.
करून घेतली, करून घेतली.
बरोबर. सगळे भक्तजण आत एकदम खुश आहेत. तुमच्या कानावरती मी थोडा वेळापूर्वीचा बघत होतो. आणि आज आपल्या कुठच्या राजाचं हे आगमन सोहळा होणार आहे?
आज आपले तीन गणपती जाणार आहे. एक आपला रुद्र ग्रुपचा आहे उल्हासनगरचा, आणि हा एक आपला इथला आहे, अं, किसन नगरचा एक गणपती आहे.
उल्हासनगरचा रुद्र ग्रुप. ओके. किसन नगरचा गणपती आहे.
आणि हम्म, अजून आपले उद्या चार पाच आगमन आहेत.
तीन इंची लेके आ दस बारह और चार.
अच्छा, म्हणजे आता काय अजिबात तुम्हाला टाइमच नाही, रात्रंदिवस एकत्र करून तरच आहे.
बिलकुल नाही. चोवीसला मोस्टली चोवीस पंचवीसला फ्री असा विषय.
हां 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 ओके. पण तुम्हाला कसं काय मानसिक समाधान आहे?
हम्म. बिलकुल नाही.
हो ना. चला, तुमच्या प्रयत्न देवाची अशी साथ राहू दे आणि तुम्हाला उत्तर तुमची प्रगती होऊ दे.
हम्म.
बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आपल्यावर आपल्या वहिनी आहेत, आता आपण दादांना भेटलो. वहिनी, आपलं नाव?
दिव्या आशिष हट्टे.
अच्छा, आपण आला आहोत या मैदानामध्ये आपल्या किसन नगरला, बरोबर? कारखाना दहा बारा मूर्तींचं आगमन झालेलं आहे आणि आता पुढे आज तीन चार परत आता आठ दहा आता दिवस अगदी कमी राहिले.
हम्म. हो.
तर तुमचा दादांना काय असा सहभाग आहे ते जरा आम्हाला सांगा ना.
दादांना सहभाग म्हणजे मी वरची वरची सगळीच कामं करते, जसं डायमंड झालं, धोतर झालं आणि इथलं मॅनेजमेंट सांभाळते.
हां
मेन म्हणजे मॅनेजमेंट आहे की माणसं काय करतायत, कुठं काय ठेवलंय.
हां हां
आपला कारखाना एवढा मोठा आहे, त्यामुळे आपल्याकडे खूप सामान आहे.
ओके,
त्यामुळे ते सगळं व्यवस्थित ठेवणं, कुणी काय विसरलंय त्याला आठवण करून देणं, कधी आशिषही काही गोष्टी विसरतो मग त्याला सांगणं की बाबा हे इथं असं आहे ते तसं.
बरोबर. ओके, म्हणजे एका सक्सेसफुल पुरुषामागे जी आपली स्त्री असते तशा आमच्या ह्या वहिनी आहेत.
<chuckles> हा.
तर पण वहिनी, अजून एक तुम्हाला सांगायचं राहिलं की आता हे गणपती बाप्पा सगळे मोठ्या मंडळाचे आहेत, बरोबर? तुम्हाला असं काम करताना ही ह्याची आवड कशी काय निर्माण झाली?
ह्याची आवड म्हणजे मी आधी दिव्याला राहायची, मग तिकडे असंच एका मित्राचा कारखाना होता.
ओके,
मग मी त्यांना दोघांना नेहमी बघायची की असं सोबत करतात. मग ते तो टाइम असा होता, आता आमच्या कारखान्यात कोणी येतं फोटो काढतो, मग तेव्हा असं होतं की आम्हाला कारखान्यात जायसाठी असं होलमधून बघायला लागायचं की आम्ही जाऊ आतमध्ये बघू काय करतायत.
अच्छा,
मग तिथं हात लावायचा, "ए दादा हात लावू का?" तर नाही, खराब होईल, हे होईल ते.
म्हणजे तुमच्या लग्नाच्या आधीची लहानपणीची आठवण.
लग्नाच्या आधी, ला लग्नाच्या आधीचे लहानपणी.
ओके,
हा. मग त्यानंतर इथं आशिषची लग्न झाल्यानंतर मग आता ह्याच्यातच तर मला खूप असं आवडतं. आणि मी बाप्पाला सजवतच नाही, बाप्पा स्वतः सांगतो की मला हे करा ते करा, असं मला वाटतं.
अच्छा अच्छा, म्हणजे तो इंट्युएशन देतो आणि त्याची सेवा तुमच्याकडून केली जाते.
हा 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 हा. मी किती विचार केला, मी हे करेन मी ते करेन, पण ते कधीच होत नाही. ते पडणार, ते चांगलंच नाही दिसणार, ते काही ना काहीतरी होत राहणार.
अच्छा,
आणि जे त्याला हवंय तो तोच स्वतःकडून लावून घेतो.
ओके, thank you तुम्ही दिल्या माहितीबद्दल. आत्ता आपण एक ताई वहिनी मूर्ती बघतोय, ही ही बहुतेक मला असं वाटतं शंकराच्या अवतारामध्ये होणार आहे.
हम्म. शंकराचा अवतार आहे.
तर ह्याच्यासाठी काय कशी काय तुमची सजावट असणार आहे?
आता ह्याच्यासाठी दादा तर डोळे काढतायत, ह्याच्यानंतर मी आता ह्यांच्या हातांना रुद्राक्ष लावणार आहे, गळ्या हा akhani रुद्राक्ष वगैरे मी लावणार आहे.
दादांची akhani चालू आहे.
खाली आपले असे ती खोपडी असते ना ती येणार आहे, पाठीमागे महाकाल येणार आहेत.
हां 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 हे मूर्ती घडवायचं काम दादांचं, पण ती सजवायचं बाप्पाच्या इच्छेने ते काम तुम तुमच्याकडे आहे.
सजवायच. हो.
तर तुम्ही दादा वहिनी दोघांना शुभाशीर्वाद आणि देवाचा आशीर्वाद नेहमी तुमच्या मागे राहतो आणि तुमच्या सगळ्या पूर्ण इच्छा होऊ देत. चला आपण भेटू थोड्या वेळेस. Thank you.
Ganpati Bappa Morya. मंडळी, आपल्या चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्या. Please subscribe channel now.